यादी जाहीर झाली त्या जालना जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डाजी आमचे ज्येष्ठ नेते अमित भाई शहा राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांचं अभिनंदन करतो आणि जालना संभाजीनगर जिल्ह्यातील जनतेचाही मी आभार मानतो की त्यांनी मला पाच वेळेस लोकसभेत आणि दोन वेळेस विधानसभेत पाठवलं हो आणि त्यांच्या आशीर्वादानं मी पुन्हा एकदा सहाव्यांदा लोकसभेत जाईल असा आशीर्वाद मला जनतेने द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो गेले पस्तीस वर्ष सार्वजनिक जीवन जगत असताना पक्षासाठी महाराष्ट्रासाठी आणि एक देशाचा राज्यमंत्री म्हणून देशासाठी माझ्या वाट्याला जेवढं काम आलं जे मंत्रिपद आले प्रामाणिकपणानं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि पुढच्या काळातही जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील अशी अपेक्षा व्यक्त करून मी पुढीलही कामकाज माझ्या मतदारसंघासाठी पुन्हा करील एवढंच मी आजच्या प्रसंगी आला असं आहे निवडून देणं हे माझ्या मतदाराच्या हाती आहे आणि पुढच्या काळात काय जो पक्ष निर्णय घेईल ती जबाबदारी आपण पार पाडू नवीन संधी मुंडे साहेब याबद्दल काय नाही ही सतत चालणारी प्रक्रिया आहे यामध्ये कोणाला डावलणं आणि कोणाला आणणं असं नाही आहे तर पंकजा मुंडे सुधीर ह्या ह्यासुद्धा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ज्येष्ठांना या निवडणुकीमध्ये उभं केलं एवढाच एक निर्णय पार्टीचा त्यामध्ये नवीन असं काही नाही पक्षाचा प्रश्न आहे मी कोणाला कोणावर टीका टिप्पणी करणार नाही मी शेरवरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत